घालू नका, चालू करा.
ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय. प्रेमाची जाती ऐशी बोलता मागे पुढे न पाहे, ऐसी कोण एक स्थिती आहे, जाणता होय तू एक.
श्री विठ्ठल. ऐकणाऱ्यापेक्षा खाणाऱ्यांचा गोंधळ जरा जास्त आहे.
चालू आहे की रिचार्ज संपलंय
हॅलो, नम्रतेची विनंती बघा, कोणी बोलू नका, श्रवण करत बसा, बोलू नका, गोंधळ जास्त होत आहे, करा चालू, वाचा आणि जरा थोडंसं जलद चालू करा.
काय करतो अनलिमिटेड ते 12 वाजता संपते.
नाही संपत.
वन डे
वन डे एका 24 तास चालतंय ना.
रात्री 12 वाजता संपते. आताही मला तर रात्री 12 वाजता बघतो.
प्रेमाची जाती ऐशीच आहे, बोलता मागे पुढे न पाहे, ऐशी कोण एक स्थिती आहे, जाणता होय तू एक.
काहीतरी करा, ती अडका लागला हो, अडका लागला. हा हा.
वर्णन चालू आहे या ठिकाणी. खर तर सेवेला बसण्याच्या मागचा आग्रह आहे आणि काही प्रेमळ लोकांचा दुराग्रही आहे, कारण की सध्या जी ओवी चालू आहे ती प्रेमाविषयीची आहे. खर तर या ठिकाणी सेवा करण्यामध्ये थोडीशी भीती आहे मनामध्ये, पण तुम्ही सगळे भीतीदायक नाही बरं का, तुमचे चेहरे भीतीदायक नाही, पण तुमचं ज्ञान भीतीदायक आहे. तुम्ही समर्पित आहात, प्रभू रामांच्या सेवेसाठी समर्पित आहात. आणि तुमच्या एवढं आता आम्ही बोललो तरी फक्त 2 तास कीर्तनापुरते बोलणारे माणसं आहोत, पण तुम्ही सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आहात. पण हे प्रेमाचं नातं म्हणून या ठिकाणी सेवेचा योग आला आणि ओवी सुद्धा तीच निघाली की प्रेमाची जाती कशी असते. माऊली सुद्धा आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये प्रेमाची जाती कशी असते याचं काय केलेलं आहे, वर्णन केलेलं आहे. आणि या ठिकाणी सुद्धा एकनाथ महाराज प्रेमाची जाती कसं असते, प्रेमामध्ये एकमेकाला कोणी वाईट जरी बोललं, चांगलं जरी बोललं तरी त्याच्यामध्ये कोण कोणाचा दोष मानत नसतो, ऐशी ही प्रेमाची जाती असं वर्णन केलेलं आहे. आणि तुकोबाराय सुद्धा अशा प्रेमाचं वर्णन आपल्या अनेक अभंगामध्ये काय करतात की ऐशी काय असते, प्रेमाची जाती असते. आणि त्याचं वर्णन एका छोट्याशा अभंगामध्ये तुम्हा आम्हाला सर्वांच्या पाठ आहे. अशा एका अभंगामध्ये माऊली तुकोबाराय वर्णन करतात प्रेमाची जाती ऐशी कळवळ्याची जाती. मग असं जे प्रेम आहे, खरं तर प्रेमाचं स्वरूप सांगताना नारद भक्तिसूत्रामध्ये त्या प्रेमाची व्याख्या अनिर्वचनीय प्रेम स्वरूपम अशी व्याख्या नारद भक्तिसूत्रामध्ये प्रेमाची केलेली आहे.
परंतु जर जगामधलं जर सर्वच प्रेम जर अनिर्वचनीय असेल तर मग त्या प्रेमासंबंधी आपल्या अंतःकरणामध्ये जो भाव आहे तो दर्शवण्याकरता त्याला काही प्रेम शब्दांनी काय जातं, ओवल्या जातं. कारण की जे अंतःकरणामध्ये आहे ते बाहेर येण्यासाठी शब्द काय पाहिजे. आणि ज्या ठिकाणी प्रेम आहे, भरपूर प्रेम आहे, मग त्या ठिकाणी आपल्या वयाचा, आपल्या अनुभवाचा, आपल्या ज्ञानाचा किंवा पात्र अपात्रचा कोणताही विचार न करता फक्त तो माझा आहे आणि मी त्याचा आहे, फक्त एवढंच त्यांच्या अंतःकरणामध्ये असतं. आणि अशा प्रकारचं प्रेम की ज्याच्यामध्ये कोणतंही बंधन नाही, अशा प्रकारच्या प्रेमाचं वर्णन एकनाथ महाराज करतात.
स्मरणे नाही द्वंद्व बाधा, स्मरणे नाही सकळ पदा, छेदोनिया द्वंद्वाचे अकंदा, परमानंदा पाविजे.
या ठिकाणी माऊली म्हणतात की त्याचं स्मरण केल्याच्या नंतर काय होतं, त्याचं म्हणजे कोणाचं? भगवंताचं. की त्याच्याने द्वंद्वाचा नाश होतो. द्वंद्व कशाला म्हणतात? जे दोन आहे त्याला द्वंद्व म्हणतात. एक सुख आहे, एक दुःख आहे, एक पाप आहे, एक पुण्य आहे, एक द्वेष आहे आणि एका ठिकाणी काय, एका ठिकाणी एखाद्या वस्तूचा द्वेष आहे आणि काही ठिकाणी अनुकूलता आहे. मग अशा प्रकारचं जे द्वंद्व आहे ते द्वंद्व संपून जातं कशाने? स्मरणाने. कुणाच्या? भगवंताच्या. असं वर्णन त्या द्वंद्वाच्या नाशाचं या ठिकाणी एकनाथ महाराज करतात.
ते करोनी राम स्मरण, ते करावे उडान, मार्गी जावे सावधान, मार्ग चिन्ह जाणुनी.
या ठिकाणी ज्याला खरं तर आपली जी पहिली ओळ होती की प्रेम, प्रेम कसं असतं बघा. ज्या हनुमंतरायांचं वर्णन करताना मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम असं ज्यांना म्हटलं जातं, कुणाला? हनुमंतरायांना. जे बुद्धिमतांमध्ये जेवढे काही बुद्धिमान लोक आहेत त्या सर्वांचे वरिष्ठ कोण आहेत? हनुमंतराय आहेत. परंतु एवढे बुद्धिमान असून सुद्धा त्यांना सुद्धा युक्ती शिकवायची त्यांना गरज होती का? नाही. पण ती का शिकवली? कारण की ते प्रेम आहे. या ठिकाणी ते काय सांगतात की त्या भगवंताचं तुम्ही स्मरण करा की ज्या भगवंताच्या स्मरणाने, प्रभू श्रीरामचंद्राच्या स्मरण तुमच्या अंतःकरणामध्ये असलेले जे द्वंद्व आहे जी भीती आहे ती काय होईल, नष्ट होईल. आणि त्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या नामस्मरणाने तुम्ही सुखरूप आणि त्वरित त्या ठिकाणी जातात असं वर्णन करतात.
लवणादी सकळ समुद्र सांडोनी कुशद्वीप सुंदर ओलांडून क्षीरसागर पर्वतेंद्र आणावा.
या ठिकाणी सांगतात की पर्वत आणायचा आहे, पर्वत तर या ठिकाणी आणायचा आहे आणि त्याच्यासाठीच तर आहे शक्ती. परम प्रयोजन काय या शक्तीचं, तर की जे लक्ष्मणाला जे आघात झालेला आहे त्या आघातातून त्यांना वाचवण्याकरता जेवढे काही केलेले प्रयत्न आहेत ते सर्व प्रयत्न एका छोट्याशा आकारामध्ये काढलेले आहेत आणि त्याला शक्तीही नाव दिलेलं आहे. पर्वत आणायचा आहे, पर्वत कसा आणायचा, कुठून आणायचा त्याचं पूर्ण वर्णन फक्त एका ओळीमध्ये केलेलं आहे. समुद्र आहे, समुद्र आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी खूप पाणी असलं तरी काय म्हणतात त्याला, समुद्र म्हणतात. नदीला आता भरपूर पाणी, काय खूप पाणी आहे. काही ठिकाणी काही लोक जे धरण असतो त्याला म्हणतात काय समुद्रासारखं पाणी आहे. परंतु एकनाथ महाराज तसं ग्रंथ आहे, आपल्याला त्याच्या ग्रंथाकडे पाहण्याची दृष्टी नसेल तेवढी, परंतु किती सूक्ष्म वर्णन आहे. फक्त समुद्र म्हणून ते थांबले नाही, त्या ठिकाणी त्यांनी लवणाचं पाणी, लवणाचा समुद्र हे वर्णन केलेलं आहे. म्हणजे जे खारट पाणी आहे आणि खारट पाण्याचा जो समुद्र आहे असा अथांग सागर जो आहे तो पार करून काय करायचा आहे, त्या ठिकाणी त्वरा करून तुम्हाला जायचं आहे असं सांगतात.
पर्वताच्या उत्तर भागी दिव्य औषधी अनेकी सर्वता न लक्षिता जगी त्याही वेगी परिसे पा.
तर त्या ठिकाणी वर्म सांगतात. खर तर आता जे कानावर यायलंय मी त्याचा काय करायला लागलो, बाकी ह्याच्या आधी काय कथा चालू आहे आणि ह्याच्या पुढं काय याचं खरंच मला काय नाही जाण नाही, परंतु शब्दशः भगवंत जशी बुद्धी देतील हनुमंतराय तसं बोलण्याचा प्रयत्न करतोय की या ठिकाणी वर्म सांगतात. काय जर कारण की जर वर्म माहित नसेल तर तुकोबाराय म्हणतात चुकलिया वर्म फेरा पडेल. जर त्या ठिकाणी जायचं आहे, एक तर वेळ कमी आहे, जसा आता आम्हाला जो दिलेला वेळ तो कमी आहे, म्हणजे मीच मागून घेतलेला आहे 5 ते 10 मिनिटाचा, तसं वेळ कमी आहे आणि त्या ठिकाणी जायचंय तो काय पर्वत आहे. मग त्या पर्वताच्या ठिकाणी नेमकं कोणत्या ठिकाणी ती औषधी मिळणार आहे त्याचं वर्म सांगतात की त्या पर्वतावर गेल्यावर त्याच्या उत्तर भागामध्ये काय आहे ती औषधी सापडेल. आणि हे वर्म सांगण्याच्या मागे काय आहे, प्रेम आहे की काय लवकर यावं हे काय आहे त्या मागचं प्रेम.
अम्लान पुष्पे दैदिप्यमान सूर्य तेज समान, पर्णे सदा नित्य नूतन, समूळ जाण सुस्वादा.
मग या ठिकाणी त्या औषधीचं वर्णन केलेलं आहे. याच्या मागील ओळीमध्ये पर्वताचं सांगितलं, पर्वताच्या उत्तर भागामध्ये ती औषधी आहे. परंतु या ओळीमध्ये त्या औषधीचं स्वरूप वर्णन केलेलं आहे. काही काही वेळेस काय होत असतं, माणसाला ज्ञान असतं, पण जर स्वरूपाचं यथार्थ ज्ञान नसेल तर शास्त्रामध्ये त्याला अयथार्थ ज्ञान असं म्हणतात. सर्वांच्या माहितीचं उदाहरण म्हणजे शास्त्रकार आणि वेदांतकारांना मला वाटतं काय माहिती का तो दृष्टांत आवडतो, कशाचा? रज्जू सर्पाचा. कारण की रज्जू सर्पाचं हे ज्ञान जे आहे ते कसं ज्ञान आहे? अयथार्थ ज्ञान आहे. कारण की दोरीवर साप कशामुळे दिसला तर त्याचं यथार्थ ज्ञान दोरीचं नसल्यामुळे त्या ठिकाणी साप दिसला. परंतु या ठिकाणी तसं होऊ नये, कारण की तुकोबाराय सुद्धा म्हणतात रज्जू सर्पाकार भासिले जगडंबर. का? कारण की या संसाराचं यथार्थ ज्ञान नाही. मग या ठिकाणी त्यांनी त्या औषधीचं मात्र यथार्थ काय केलेलं आहे, वर्णन केलेलं आहे. काय त्या औषधीचं यथार्थ ज्ञान काय आहे हो? तर सांगतात की जी औषधी सदा काय असते, सूर्याच्या प्रकाशासारखं प्रफुल्लित असते, त्याच्यातून काय येत असतो, प्रकाश येत असतो. बरोबर आहे? महाराज प्रत्येकाच्या घरामध्ये आता तशा प्रकारचे काय झालेले वस्तू झालेले. मला वाटतं दिवा लक्ष्मीला काय करतो आपण, डेकोरेशन करतो महाराज, अशी काय फुलं असतात पण वर चमकणारे असतात. परंतु ही जी वनस्पती आहे ती 24 तास काय होते, प्रफुल्लित होते सूर्यासारखी. आणि त्याचं दुसरं विशेष म्हणजे असं आहे की ती सदा काय आहे, कमीच राहणार, ती कधीही कोमेजणार नाही. तो उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, ती कोणत्याही ऋतूमध्ये ती वस्तू, ती औषधी सुकणार नाही आणि त्याला कोणत्याही प्रकारचं जे दिव्यत्व आहे त्याचं कमी होणार नाही. हे त्याचं काय आहे, त्या औषधीचं ज्ञान त्या हनुमंतरायाला करून देत आहे.
समुद्र मंथनी अमृत निघता दैत्य भांडत, पावती सांडले त्वरित, औषध तीर्थ झालिया.
मग त्या ठिकाणी पृथ्वीवर आयुर्वेद शास्त्र असं सांगतं की जेवढे काही झाडी आहेत, झुडपं आहेत किंवा ज्या हिरव्या वस्तू आहेत त्या सर्व काय आहेत, औषधी आहेत. परंतु लक्ष्मणाला ज्यावेळेस शक्ती लागते मग त्यावेळेस एवढा वेळ तर कमी आहे, परंतु एवढ्या लांबून तीच औषधी का आणायची हो? तर कारण की त्या वस्तूमध्ये, त्या औषधीमध्ये अमरत्व आहे. बरं, त्या औषधीमध्ये अमरत्व कसं काय? महाराज आता अमृत कशामध्ये यायला? तुमच्या माहिती सांगतो, चहामध्ये सुद्धा अमृत आहे. अमृत तुल्य म्हणजे अमृतासारखा हा, पण त्याच्यामध्ये अमृत आहे का नाही माहित नाही. परंतु ही जी औषधी आहे ते अमृता समान का आहे? त्याचं थोडक्यामध्ये माग स्वरूप सांगतात की ज्यावेळेस समुद्र मंथन झालं होतं, मग त्या समुद्र मंथनाच्या वेळेस ज्या ठिकाणी सर्वात शेवटी जे अमृत कुंभ आला, पण त्यावेळेस मात्र दैत्यांनी काय केला, हुशारपणा केला. कारण की त्यांनी जेवढ्या चांगल्या वस्तू आहेत त्या सर्व देवांनी घेतल्या. बरं, ज्यांना चांगलं समजत होतं त्याच्यापेक्षा सगळ्यात चांगलं जे होतं ती लक्ष्मी, ती लक्ष्मी कोणी घेतली? भगवंतानी. आता राहता राहिला अमृत. मग त्या ज्यावेळेस अमृत बाहेर आल्याबरोबर त्याचं वर्णन करताना भागवतामध्ये असं आहे की त्या सर्व राक्षसांनी ते सर्व समुद्र मंथन सोडून देऊन सगळ्यात आधी तो कुंभ उचलला असेल तर तो कोणी उचलला? राक्षसांनी उचलला. मला सांगा, ते काही वारकरी नव्हते, ते काही माळकरी नव्हते, सर्वांच्या पंक्ती बसवल्या, सर्वांना थोडं थोडं दिलं असं नाही. त्यांच्यामध्ये जो ताकदवान, कोण म्हणायचा मी घेतो, कोण म्हणायचा मी घेतो, अशी त्यांच्यामध्ये काय लागली, ओढाओढ लागली असताना ते अमृत कुंभ ज्यावेळेस हललं, मग त्यामधून जे अमृताचे थेंब आहेत ते ह्या औषधीवर पडलं आणि ती औषधी काय झाली, अमृता समान झाली. हे असं वर्णन, ही अशी औषधी आहे अशी त्याची पूर्वपीठिका सांगतात.
तेथे गंधर्व राज्य करीती, दुर्धर त्याची स्थिती, औषधाचे यज्ञ राखिती, अहोरात्री सावधान.
मग मला सांगा, औषधी एवढी गुणकारी आहे, एवढी गुणकारी आहे की ते मनुष्याला अमरत्व सुद्धा काय करू शकते, प्रदान करू शकते. एवढं काय आहे, औषधी आहे, त्याची ताकदही खूप आहे. मला सांगा, आता सर्व तुम्ही जाणते माणसं आहेत, एका मेडिकल मध्ये काय असतो? जुलाबाच्या गोळ्या, सर्दीच्या गोळ्या, खोकल्याच्या गोळ्या, शुगरच्या गोळ्या, बीपीच्या गोळ्या, ह्याच्या व्यतिरिक्त काय असतो? गोळ्याच असतात. पण मला सांगा, कोणता मेडिकल वाला बिना कुलपाची ती औषधी ठेवतो? ठेवत कोण नाही ठेवत. जर व्यवहारामध्ये किंचित ज्याला महत्व आहे अशा प्रकारच्या औषधीला जर कुलप लावून ठेवत असतील, त्याला राखणदार ठेवत असतील लोखंडाचं, तर मग या ठिकाणी अमृतासारखी औषधी आहे, मग त्याचं रक्षण कोण करतात? तर त्याचं रक्षण करणारे कोण आहेत? साधे वॉचमॅन नाही, 5 आणि 7 हजाराची पगार घेणारे. महाराज ते कोण आहेत? गंधर्व आहेत. बरं, ते गंधर्व बी साधे नाही.
गंधर्व ही साधी नाही, ते दुर्धर होऊन काय करतात, कटाक्षाने त्याचं काय त्या औषधीचं काय करतात, जपणूक करतात. का ती जपणूक कधी होत असते की ज्या वेळेस त्या वस्तूची किंमत आपल्याला कळते त्यावेळेस काय होत असतं, आपण त्याला जपत असतो. तसं त्या वृक्षाला, या औषधीला कोण जपतात तर गंधर्व जपतात. आणि अति यज्ञ राखेती म्हणतात, ते औषधी आधी यज्ञ राखेती, खूप प्रयत्नाने जीवाच्या जीवाच्या कंठतेने काय करतात, ती औषधी राखतात. अशी ती दुर्मिळ औषधी आहे असं वर्णन करतात.
तू जाणीत औषधीसी गंधर्व मिसळती युद्धासी, चुकून या पायासी औषधीसी आणावे.
मग या ठिकाणी सांगतात की त्या ठिकाणी जे गंधर्व आहे, तू त्या ठिकाणी औषधाला गेल्याच्या नंतर
पुढील वाचक सूचक बदने सरांनी महाराज.
तर सांगतात की या ठिकाणी कोण आहेत, गंधर्व आहेत. कोण आहेत, गंधर्व आहेत. आणि काय करतात, त्याचं राखण करायला. मग राखण केल्याच्या नंतर ज्या ठिकाणी तुम्ही जाणार आहे, कारण की आधीच कोण आहे ते वायुवेगम, वायूसारखी त्यांची काय आहे, तीव्रता आहे, खूप असं बलाढ्य शक्ती आहे. मग त्या ठिकाणी तुम्ही गेल्याच्या नंतर ते गंधर्व काय करतील, तुमच्या बरोबर युद्ध करतील. कशासाठी, ते राखण्यासाठी. परंतु तुम्ही काय करावं, त्या ठिकाणी युद्धाचा अतिप्रसंग टाळावा असं सांगतात. का? कारण की जर हनुमंतराय जर युद्धामध्ये उतरले तर मग त्यावेळेस त्यांना किती वेळ लागेल आणि किती वेळ त्या युद्ध होईल, आणि या युद्धामुळे जी वेळेची कमतरता आहे ती भागणार नाही. म्हणून काय म्हणतात, ते युद्धाशी चुकवनिया अपायाशी, युद्धाच्या अपायाशी चुकवनिया, युद्धासारखं जे अपाय आहे, जे वाईट कृत्य आहे त्यावेळेस, तर ते चुकवून काय करायची, तुम्ही ती औषधी आणावी असं विनंती हनुमंतरायांना करतात.
पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव.